नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे satara sakhi या आपल्या मराठी चॅनलमध्ये. आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, 60 वर्षानंतर निरोगी राहण्यासाठी मंत्र, प्राणायाम आणि आयुर्वेदिक दिनचर्या. आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतं की वय वाढलं की आजारपण आलंच पाहिजे, पण खरं पाहिलं तर योग्य आहार, साधा व्यायाम आणि काही सोपे मंत्र यांच्या मदतीने आपण 60 नंतरही ताजेतवाने, आनंदी आणि ऊर्जावान राहू शकता. भाग 1, मंत्र आणि मानसिक आरोग्य. महामृत्युंजय मंत्र, ओम त्र्यंबक यजामहे हा 11 वेळा दररोज मंत्र म्हणणे. फायदे: तणाव कमी होतो, हृदय शांत होतं आणि मनाला धैर्य मिळतं. ओम नमः शिवाय हा साधा पण दिवसभर सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवतो. ओम सूर्याय नमः हा मंत्र सकाळी सूर्याला अर्घ्य देताना म्हणा. याने हाडं मजबूत राहतात, पचन सुधारतं आणि ऊर्जा वाढते. भाग 2, प्राणायाम आणि हलका व्यायाम. याने अनुलोम विलोम, श्वसन क्षमता वाढते आणि ऑक्सिजन आपल्याला योग्य प्रमाणात मिळतो. भ्रामरी प्राणायाम याने कानात गुणगुणल्यासारखा आवाज, याने मेंदू शांत होतो, चांगली झोप लागते. कपालभाती हा हलका पद्धतीने करायचा असतो. याने पचन सुधारतं, पोटात चरबी कमी होण्यास मदत होते. सकाळी चालणे, हृदय मजबूत आणि हाडं लवचिक, मन प्रसन्न होते. भाग 3, आहार टिप्स. सकाळी तुम्ही कोमट पाणी, लिंबू, हळद घेऊ शकता. नाश्त्यात मोड आलेले कडधान्य, दूध, फळं घेऊ शकता. दुपारच्या जेवणात भाजी, डाळ, थोडं तूप, भात, पोळी हा असा आहार ठेवावा. संध्याकाळी सूप, फळं किंवा सुकामेवा घ्यावा. रात्री तुम्ही हलकं जेवण, खिचडी, सूप किंवा भाज्यांची एखादी भाजी घ्यावी. मीठ, साखर आणि तेल कमी करा. हंगामी फळं आणि भाज्या जास्त खा. भाग 4, दैनंदिन सवयी. दररोज हसा. हसणं म्हणजे सर्वात मोठं औषध आहे. तुम्ही पुरेशी झोप घ्या, किमान 7 तास तरी. पाणी भरपूर प्या, याने ताण कमी ठेवतो. गप्पा, वाचन, भजन यामध्ये तुम्ही वेळ घालवा. प्रेरणादायी गोष्टी. मित्रांनो, लक्षात ठेवा, वय वाढणं थांबवू शकत नाही, पण वय वाढल्यावरही निरोगी राहणं आपल्या हातात आहे. 60 नंतरही तुम्ही निरोगी राहू शकता. फक्त थोडीशी काळजी घ्या, योग्य आहार घ्या आणि मंत्र व प्राणायाम आपल्या जीवनाचा भाग बनवा. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की कोणते मंत्र 60 नंतर उपयोगी आहेत, कोणते प्राणायाम आणि व्यायाम करायला हवेत आणि आहार कसा असावा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा आणि अजून असेच उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.